मेबलिन फिटमीचं फाउंडेशन आहे. शेड आहे 230. प्राइस आहे 329 रुपये. हा फाउंडेशन मला ट्यूबमधला 250 रुपयाला आलेला आहे. आपण घेऊया. पूर्ण चेहऱ्यावर आपण फाउंडेशन लावून घेऊया. मीचा फाउंडेशन आहे तो एकदम व्यवस्थित ब्लेंड होतो. हाताने सुद्धा तुम्ही ब्लेंड करू शकता. हा फाउंडेशन खूप छान कव्हरेज देतो. डोळ्याखाली थोडा काळा असल्यावर थोडासा एक्स्ट्रा फाउंडेशन आपल्याला लावून घ्यायचं आहे. इनसाइडचा हा पावडर आहे, याची प्राइस आहे 140 रुपये आणि हा HD आहे, लूज पावडर आहे. आपण ओपन करूया. यामध्ये अशी पफ येतो. पफच्या सहाय्याने आपण प्रेस करून पावडर लावून घेणार आहोत. लूज पावडर आहे तो खूप छान आहे आणि त्याची कव्हरेज पण खूप छान आहे. स्विस ब्युटीची ही पेन्सिल आहे, हिची प्राइस 65 रुपये आहे. आयब्रो मी फिल करून घेत आहे. यामुळे जी आपली आयब्रो आहे ती अट्रॅक्टिव्ह दिसते. कलर सेन्सचा काजळ घेतला आहे, याची प्राइस सुद्धा 145 रुपये आहे. हे का नंतर त्याला थोडंसं ब्रशच्या सहाय्याने स्प्रेड करून घ्यायचं आहे. काजळ लावल्याने आपले डोळे खूप सुंदर, मोठे आणि उठावदार दिसतात. मेबलिनचा मस्करा घेतला आहे. आपल्याला असं खालून असं वरती लावून घ्यायचं आहे. खाली लावताना आपल्याला हा असा उभा ठेवायचा आहे आणि डोळ्यांना व्यवस्थित असं मस्करा लावून घ्यायचा आहे. हे कलर सेन्सचं लायनर आहे. स्विस ब्युटीची लिपस्टिक आहे, हिचा शेड आहे 23. लावूया. लिपस्टिक लावली आहे. आता आपण ही लिपस्टिक घेऊन इथं लावून घेणार आहोत. ब्लश मधून म्हणून जर लिपस्टिक लावत असणार तर क्रीम लिपस्टिक लावा. जर तुम्ही मॅट लावली तर ती लवकर पसरत नाही. बघा किती छान असा लिपस्टिकचा ब्लश लागला आहे. जो माझा मेकअप आहे तो कंप्लीट झाला आहे.